शेती, शिक्षण, राजकारण, क्रीडा, मनोरंजन, बातमी तुमची आमची, सदैव आपल्या सेवेत. प्रकट महाराष्ट्र.
अत्यंत आनंदाची गोष्ट आहे. खरं तर या नराधमाचा चौकात चौरंग जरी केला असता तरी आम्ही लोकांचं ज्यांनी केलं असतं त्यांचं अभिनंदन केलं असतं. त्याने ज्या प्रकारे चिमोरडीवर अत्याचार केला होता त्याला याच्यापेक्षा कठोर शिक्षा झाली असती तरी ते कोणालाही समाधान देणारं क्षण असतं. मी विशेषतः ठाणे पोलिसांचं अभिनंदन करेन की त्याने त्याला जशास तसं उत्तर देऊन त्याला त्याने केलेल्या पापाची शिक्षा दिली. आणि विरोधकांनाही विनंती करेन की प्रत्येक गोष्टीवर राजकारण करू नका. तुम्ही सगळ्याच गोष्टींवर राजकारण करायचं नसतं. तुम्हीच आधी बोलत होते की यांना फासावर लटकवा, याला ताब्यात द्या, आम्ही बघून घेऊ. मग आता कशाला त्याच्यावर राजकारण करता? तर माझी सगळ्यांना विनंती आहे की याच्यावर राजकारण न करता एक कुठेतरी न्यायदानाची एक वेगळी पद्धत या अशा नराधमांसाठी जी चालू झाली ती या पुढेही चालू राहावी यासाठी प्रयत्न करा, जेणेकरून अशा गोष्टींना अटकाव बसेल. त्यामुळे पोलिसांचे अभिनंदन आणि तमाम जनतेचे अभिनंदन, जी ह्या माझ्यासारखी जी लोक आहेत जी हळहळली होती याच्याने, त्या सर्वांचं अभिनंदन.
प्रकट महाराष्ट्राला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका, बरं का?